DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
शहरातील दरोडा विरोधी पथक एका पाठोपाठ एक धडाकेबाज कामगिरी करत असून विविध प्रकारच्या गुन्ह्यांची उकल करण्याचा जणू सपाटाच लावलाय. गेल्या वर्षभरापासून मोबाईल चोरीच्या विविध तक्रारी पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयामध्ये प्रलंबित होत्या. मात्र या तक्रारींचा निपटारा करण्याची मोहीम पोलीस आयुक्तालयाकडून राबवण्यात आली. या मोहिमेमध्ये विविध कंपन्यांचे 10.5 लाख किमतीचे तब्बल 70 स्मार्टफोन हस्तगत करण्यात पिंपरी चिंचवड पोलिसातील दरोडा विरोधी पथकाला यश मिळालंय. याबाबत सविस्तर माहिती अशी की पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयात सन 2023 आहे आणि 2024 या दरम्यान बरेच मोबाईल फोन गहाळ झाल्याबाबत तक्रारी दाखल होत्या. त्याबाबत माननीय पोलीस आयुक्त पिंपरी चिंचवड यांनी गुन्हे शाखेकडील पथक आणि युनिट यांना हरवलेल्या मोबाईल फोनचा शोध घेऊन हस्तगत करण्याकरिता विशेष मोहीम राबवण्याबाबत आदेश देण्यात आले होते. त्या अनुषंगाने संदीप डोईफोडे, पोलीस उपायुक्त गुन्हे पिंपरी चिंचवड आणि बाळासाहेब कोपणर, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे 1 पिंपरी चिंचवड यांच्या मार्गदर्शनाखाली दरोडा विरोधी पथकाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक बाळकृष्ण सावंत यांनी अधिकारी आणि अंमलदार यांचे एक पथक तयार केले. सदर पथकास पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयामध्ये गहाळ झालेल्या मोबाईल बाबतच्या तक्रारींची माहिती संकलित करून पोलीस प्रवीण कांबळे यांच्याकडे देण्याबाबत सांगितले. पोलीस अंमलदार कांबळे यांनी नमूद मोबाईल फोनबाबत तांत्रिक विश्लेषण विभागाचे पोलीस अंमलदार माळी आणि हुलगे यांच्याकडून अद्ययावत माहिती प्राप्त केली. त्याचा तांत्रिकदृष्ट्या तपास करून गहाळ झालेले जे मोबाईल फोन ॲक्टिव्ह झालेले आहेत त्याची माहिती संकलित केली. त्यानंतर दरोडा विरोधी पथकातील अंमलदार यांना ॲक्टिव्ह झालेल्या मोबाईल क्रमांकाचे नाव आणि पत्ते देण्यात आले. पथकातील अंमलदार यांनी ॲक्टिव्ह झालेले किंमत रुपये 10,14,700चे 70 स्मार्ट मोबाईल फोन हे अमरावती, कोल्हापूर, अहमदनगर, नाशिक, बीड, जालना, औरंगाबाद, धाराशिव, सोलापूर इत्यादी जिल्ह्यातून हस्तगत करण्यात आले आहे. सदर स्मार्ट मोबाईल फोनमध्ये iPhone, OnePlus, Vivo, Motorola, Samsung, Redmi, Nokia इत्यादी कंपन्यांचे मोबाईल फोन जमा केले आहेत. दरोडा विरोधी पथकाने मिळून आलेले 70 स्मार्ट मोबाईल फोन हे त्यांचे मूळ मालकांना वरिष्ठांच्या मार्फतीने प्रदान करण्याकरिता कार्यक्रमाचे नियोजन केले आहे. सदर उल्लेखनीय कामगिरी ही माननीय पोलीस आयुक्त श्री विनयकुमार चौबे, पिंपरी चिंचवड, माननीय श्री वसंत परदेशी, अप्पर पोलीस आयुक्त, माननीय संदीप डोईफोडे, पोलीस उपायुक्त गुन्हे, श्री बाळासाहेब कोपणर, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे 1 यांच्या मार्गदर्शनाखाली दरोडा विरोधी पथकाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक बाळकृष्ण सावंत, सायबर सेलचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक वैभव शिंगारे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर पाणमंद, पोलीस उपनिरीक्षक भरत गोसावी, पोलीस अंमलदार प्रवीण कांबळे, महेश खांडे, औदुंबर रंगे, उमेश पुलगम, विक्रांत गायकवाड, गणेश शिंगे, आशिष बनकर, राहुल खारगे, नितीन लोखंडे, प्रवीण माने, सागर शेडगे, गणेश कोकणे, गणेश सावंत, सुमित देवकर, विनोद वीर, अमर कदम, समीर रासकर, चिंतामन सुपे तसेच तांत्रिक विश्लेषण विभागातील पोलीस हवालदार माळी आणि पोलीस शिपाई हुलगे यांनी केली आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital PCMC news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.